पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे, पण शेवटी त्याच्या अगोदर इथे माझा लंच टाईम झालेला होता, तर म्हणलं चला रात्रीची तयारी करून ठेवावी. काय झालं, 2-3 दिवसापासून उपवास आहे माझा, तर मी साबुदाण्याची खिचडीच खाते. म्हणलं चला रात्री काहीतरी वेगळं बनवावं. तसं तर मला साबुदाणा आवडतो, पण 2-3 दिवसापासून तेच तेच खाऊन कंटाळा आला, तर म्हणलं रात्री फॉर अ चेंज काहीतरी वेगळं बनवावं. बरं, मला एक सांगा की नवरात्रीच्या उपवासामध्ये काय काय खाल्लं जातं? कारण मी खूप सारे व्हिडिओ बघितलेत की फराळीचं करताना जिरे, कोथिंबीर किंवा मसाले टाकले जातात. आमच्याकडे तर असं काही केलं जात नाही. मी लहानपणीपासून बघते तर माझी आई ना कोणता का उपवास असला ना त्याच्यामध्ये जिरे टाकत नाही, कोथिंबीर टाकत नाही किंवा काकडीही खाल्ली जात नाही. तर मला कमेंट करून सांगा की हे चालतं का? जर चालत असेल तर इथून पुढे मीही खात जाईन. तर इथे ना साबुदाणा माझा झालेला होता, पण मिरच्याच तळायचं विसरले. साबुदाणा खात असताना ना मला मिरच्याशिवाय साबुदाणा खाऊ वाटत नाही. तुम्हालाही तसंच होतं का? कमेंट करून नक्की सांगा. बघा इथे मी जिथं असेल ना तिथे खुशू असते, कारण दिवसभर ना खुशूला माझ्याशिवाय आणि मला तिच्याशिवाय कोणी नसतं. मग म्हणलं आता दुपारचं जेवण आहे तर खुशीही माझ्यासोबत खाईन म्हणून इथे मी साबुदाणा बनवते. आणखीन एक, खुशूच्या बाबांनी जो साबुदाणा आणलाय ना तो चांगला लागलाच नाही. कितीही व्यवस्थित भिजू घातला ना तर एकदम चिकट होत आहे आणि व्यवस्थित भिजतही नाही. काय करू मला समजत नाही. आणि एकदमच खूप सारा साबुदाणा आणलेला आहे, टाकूनही देता येणार नाही. काही तुमच्याकडे ट्रिक असेल किंवा टिप असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जी टिप सांगितलेली आहे ना त्याने खूप जास्त साबुदाणा चिकट होत आहे आणि मला चिकट साबुदाणा आवडत नाही. मोकळा मोकळा जो साबुदाणा होतो ना तोच आवडतो. प्लीज काही तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इथे साबुदाणा तयार झालेले आहे, तर साबुदाण्याबरोबर म्हणलं चला ताक पण करून घ्यावं. तर मी कधी जर माझ्याकडे टाईम असेल ना तर अशाच पद्धतीने ताक करते आणि टाईम नसेल ना तर मिक्सरमधून काढत असते. पण अशा पद्धतीने ताक केलेलं ना खूप छान लागतं, मला तर असं वाटतं, म्हणून मी अशा पद्धतीने करत आहे. बघा मी काय करत असेल आणि खुशू मला करू लागणार नाही असं होतच नाही <laughs> आणि ते मला करू दे म्हणून रडत होती, पण माझ्याकडे जास्त टाईम नव्हता. म्हणलं चला आता जेवण करून घ्यावं आणि नंतर ना कामाला लागायचं आहे, कारण लंच टाईम ना थोडासाच असतो, खुशूलाही टाईम द्यायचा असते. मग खुशूला खाऊ घातलं, मीही खाल्लं आणि ते खुशूला मी झोपी घालून डबल कामाला सुरुवात केली. बरं, तुमच्या सगळ्यांचे जे प्रश्न होते की तुम्ही जॉबचा व्हिडिओ कधी टाकणार आहेत, तर मी जॉबचा व्हिडिओ टाकणार आहे सोमवारी. सोमवारी जॉबचा व्हिडिओ येऊन जाईल, तुमच्या सगळ्यांचे प्रश्न सुटून जातील. आणि मेन म्हणजे जेव्हा केव्हा वॅकन्सी निघतील ना इथून पुढे, तर मी असा विचार करत आहे की संडेला व्हिडिओ टाकत जाईन. ठीक आहे ना? ठीक असेल तर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे ना त्याला क्लिक करा, म्हणजे माझे